येतोय का माझा आवाज? बघा सुरू करूयात.
सर आवाज येत नाहीये.
सानवी, हा आता येत असेल.
सर येतो.
सानवी येतोय ना आवाज माझा? बघा हा ओके.
सर आता येतोय आवाज.
तर मला बस एक एक जणांना सांगितलं बस झाला, तर सगळ्यांनी सांगत बसू नका, लक्ष द्या माझ्याकडे.
सर आता येतोय. सर तुम्ही किराणा मोठच कर नका, आम्ही बोलत ना.
हा शांत राहा तुम्ही. चला बघा लक्ष द्या माझ्याकडं. हे झिरो पॉईंट झिरो सातचं मी आता समजून सांगितलं होतं, समृद्धीने त्याचं उत्तर दिलं होतं, समृद्धी खेडेकरनं. कसं तुम्ही विसरून जाता रे? झिरो पॉईंट झिरो सात म्हणजे याच्या खाली शंभर आहेत. आता दशांश चिन्ह काढून हे दोन शून्य पुढे दिले तर हे होणार, म्हणजे काय होणार, चार स्थळ आहेत, मग काय होणार शून्य दशांश शून्य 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 सात, एक दोन तीन चार स्थळ. ठीक आहे. आता हा पुढचा प्रश्न सेम तसाच, याचं उत्तर हे येणार. हा दोन छेद पाच टक्के आहे, हा दोन छेद पाच टक्के, हे बघा दोन छेद पाच टक्के म्हणजे दोन छेद पाच गुणिले शंभर, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, हे शून्य, वीस दोन्ही चाळीस. अं, हा याला शंभर करून घेऊ आपण. दोन छेद पाच टक्के, इथं बघा दोन छेद पाच टक्के, त्याला आपण काय करू, दहा
वीस न गुणावं सर.
वीस नको नका,
सर वीस न गुणायला लागेल.
सर वीस अगोदर.
वीस दोन्ही चाळीस, चाळीस छेद शंभर म्हणजे काय होईल ते झिरो पॉईंट चार टक्के येईल. पण आहे का ऑप्शन तिथं झिरो पॉईंट चार टक्के? हा आहे झिरो पॉईंट चार टक्के, हे तीन नंबरचा ऑप्शन. हे सुद्धा सेम आहे तसंच, तीन छेद चार म्हणजे पंच्याहत्तर छेद शंभर.
शून्य पॉईंट पंच्याहत्तर.
हा
सर पर्याय क्रमांक एक.
ओके ओके, चलो आगे जाते.
शून्य पॉईंट पंच्याहत्तर.
हा प्रश्न बघा आता पुढचा टाईप तीन, आपल्याला टाईप टाईप सहा पर्यंत जायचं आपल्याला, तर हा टाईप लक्षात घ्या. बोला काय म्हणतोय कोण, एक जणच बोला फक्त, सगळे बोलू नका. बघा तर दोन छेद तीन टक्के याला शेकडेवारीत रूपांतर करायचं असेल, कोणत्याही अपूर्णांकाला शेकडेवारीत रूपांतर करायचं असेल तर त्याला शंभर न गुणायचं. कोणत्याही अपूर्णांकाला जर शेकडेवारीत रूपांतर करायचं असेल तर त्याला शंभरने गुणायचं, बस एवढंच आहे, बाकी काही नाही. बघा या ठिकाणी मग शंभरने जर गुणलं तुम्ही दोन छेद तीन गुणिले शंभर केलं, तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, एक उरला, तीन त्रिक नऊ, दशांश चिन्ह दिलं, पुन्हा तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, अशा पद्धतीने होईल हे. त्याच्यानंतर तीन छेद पाच ला जर करायचं असेल तर तीन छेद पाच गुणिले शंभर, पाच एक पाच, पाच दोन दहा, शून्य, वीस त्रिक साठ, साठ टक्के. समजतंय का थोडं थोडं? काहीच नाही, शंभर न गुणायचंय फक्त याला.
नाही सर, मला नाही कळत ते.
नाही सम Okay okay okay, wait wait wait,
समजतं. sir, मला सुद्धा काहीच समजत नाहीये.
बता रहा हूँ, रुकिए जरा, रुकिए. हम्म थांबा थोडस. मी काय म्हणतोय तुम्हाला, तेच आहे ते जे आधी शिकलोत का, अपूर्णांकाचं रूपांतर शेकडेवारीत करायचं. बोला. बघा, चार छेद पाच याचं सांगितलंय शेकडेवारीत रूपांतर करा. मी ह्या या आधी शिकवलंय, फक्त प्रश्न वेगळ्या पद्धतीने विचारलाय, बाकी काहीच नाही, तेच आहे ते. याला वीस न गुणा, याला सुद्धा वीस न गुणा, वीस चौक ऐंशी, इथं शंभर म्हणजे ऐंशी टक्के. हे शिकवलं ना रे बाळांनो? हम्म हा, मग फक्त त्यांनी
हो सर.
हो सर.
काय, हो ना, मग फक्त शेकडेवारीत रूपांतर करा प्रश्न आला, अपूर्णांकाचंच करायचंय.
हो.
आता हे फक्त हे वेगळे शेवटचं शून्य पॉईंट दोन हे सांगतो बघा. शून्य पॉईंट दोन गुणिले शंभर, बघा मी गुणलं शंभर दोन्ही दोनशे झाले आणि एक स्थळानंतर दशांश चिन्ह आहे म्हणून इथं दशांश चिन्ह दिलं आणि शंभर न गुणल्यामुळे शेकडेवारी वीस टक्के, वीस टक्के. बघा तिथं सुद्धा तसंच दिलं त्यांनी, वीस टक्के. काहीच नाही, फक्त शंभरने गुणायचं. डायरेक्ट शंभरने गुणलं तरी उत्तर तेच येतं. याला खालच्या छेदाला जरी आपण केलं ते रूपांतर गुणिले वीस गुणिले वीस तरी उत्तर तेच येतं. हा, आता इथे बघा, इथे बघा, इथे आता हे तीन छेद चार ला करा बरं. तीन छेद चार, तीन छेद चार गुणिले शंभर, चार एक चार, चार दोन्ही आठ, दोन उरले, चार पंचे वीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, आलं पंच्याहत्तर. झिरो पॉईंट,
पंच्याहत्तर टक्के.
हा झिरो पॉईंट दोन.
सर, तुम्ही तो भागाकार कसं करताय समजत नाहीये.
काय झालं?
सर, एक नंबरचं नाही दिलं का?
सर, पहिले प्रश्न कुठं गेला?
दोन नंबरचं आहे.
येऊ योगिता काय झालं?
सर, तुम्ही एक नंबरचं नाही दिलं, डायरेक्ट दोन नंबरचं घेतलं.
एक नंबरच नाहीये त्याच्यामध्ये, दोन नंबरच घेतलं.
हो का?
हा हे
सर, तुम्ही भागाकार कसं करता समजत नाहीये.
अच्छा, हे समजून सांगू का एवढं? बघा एकदा पुन्हा, तीन छेद चार गुणिले शंभर.
हा.
हे बघा मी काय म्हटलं, चार एक चार, इथं दहा आहेत तर मग दहाच्या आधी चारच्या पाड्यात आठ येतात, चार दोन्ही आठ, दोन उरले, मी इथं समोर लिहिले, इथं झाले वीस, चार पंचे वीस. हे तुम्ही कदाचित केलं नसेल असं तर आता शिका, असं करू शकतो आपण, नाहीतर मग तुम्हाला सिंपल आपली पद्धत, चार न भाग द्या, चार दोन्ही आठ, दोन उरले शून्य घेतले, चार पंचवीस, पंचवीस उत्तर आलं, पंचवीस न तीन लागू ना, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. आता समजलं का बघा, झिरो Point zero point दोनचं उत्तर वीस टक्के.
हो sir.
हॅलो, बघा तर आपण इथे होतो की या पुढच्याच करायचं आपल्याला झिरो पॉईंट झिरो तीन टक्के, याला सुद्धा शंभरने गुणलं बघा, झिरो पॉईंट झिरो तीन गुणिले शंभर, तर उत्तर काय होईल आपलं
चौथं.
सर तीन टक्के.
तीन टक्के, दोन.
सर, तिसरं गणित कुठं गेलं?
टू.
पुढचं गणित बघा, एक छेद पाच, एक छेद पाच गुणिले शंभर, एक छेद पाच गुणिले शंभर, तर इथं पाच एक पाच, पाच दुने दहा, वीस टक्के. काय येईल उत्तर? वीस टक्के हे नंबर ऑप्शन पुढचं राईट. पुढचा प्रश्न आता हा थोडा वेगळा आहे, आता लक्ष द्या. हे बघा, मी पहिला प्रश्न जेव्हा समजून सांगतो ना तेव्हा तुम्ही काळजीपूर्वक बघणं खूप आवश्यक आहे. तुम्ही काय करता, मी सांगतो तेव्हा इकडे तिकडे बघता, आणि जेव्हा
सर उत्तर निघायलं.
निघायलं का, काढा बरं काढा,
सर काढलं.
तर उत्तर पंचवीस येते.
तर माझं पण पंचवीस. अंकाचे अर्धे टक्के करायचे का?
पंचवीस होते सर, पंचवीस उत्तर.
पंचवीस उत्तर सर.
दिलंय ना ऑलरेडी पंचवीस, तुम्हाला बघून सुद्धा कळायला ते पंचवीस आहे. एक सेकंद हा.
सर, तुम्ही ग्रुपवर दुसरी लिंक पाठवली आहे का?
नाही नाही, तिचे तिचे फक्त कॉपी करून खाली टाकली, कोणतरी लिंक मागत होतं म्हणून. हा बघा इथं बघा, हे एक शून्य कटला, हा एक शून्य कटला, हा एक शून्य कटला, हा एक शून्य कटला. छेदातले आणि अंशातले आपण शून्य कट करू शकतो. छेदातले आणि अंशातले आपण शून्य कट करू शकतो, म्हणजे हे दोन शून्य कटले तर वरचे दोन कटले, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे आपलं उत्तर आलं पंचवीस. आता तुमच्यासाठी प्रश्न आहे माझा पहिला, आठशे चाळीसचे वीस टक्के. एक मी आणखीन करून दाखवतो एवढं बघा. आठशे चाळीसचे चे म्हणलं की गुणिले वीस टक्के म्हणजे वीस भागिले शंभर. आता याला आपल्याला कट करायचंय. आठशे चाळीसचे वीस टक्के बरोबर ना?
तर उत्तर निघायलं.
हो हो, हा एक शून्य कटला, हा एक कटला, हा एक कटला, हा एक कटला, बे चोक आठ, बे आठ सोळा, एकशे अडुसष्ट
एकशे अडुसष्ट. एकशे अठ्ठावीस.
अडुसष्ट.
आलं ना?
हो सर, माझं पण तेच उत्तर निघलंय.
Yes, very good. बघा मग आपल्याकडे कुठं आहे ते हे, हा बोला.
सर.
बरोबर, एकशे अडुसष्ट.
सर, टाईप थ्री वाला पहिले अ, सांगा ना थोडं.
अं, हा कोणता चालू आहे टाईप मग आपला?
दुसऱ्याचं पण निघायलं.
चौथा टाईप थ्री. ऐक ना सानवी, तो जो पहिला शिकवला होता ना, जसं दोन छेद पाचला अं, वीस न गुणायचं आणि शंभर करायचं, तोच आहे तो सेम, फक्त नाव वेगळं आहे त्याचं. आता हे बघ जे
हो, ठीक आहे सर.
सर, तीनशे पन्नास आलं दुसऱ्याचं.
चालू आहे ते लक्ष दे. हा सातशेचे.
सर, तुम्ही ते type one, type two, type three, type four two one two six पर्यंतचे सगळे स्क्रीनशॉट पाठवता का?
सर, तुम्ही दुसरं कसं काय केलं?
येस. कोणतं दुसरं? हे सातशे बघा, सातशे चे पन्नास टक्के, हे एक शून्य कटला, हा एक कटला, हा एक कटला, हा एक कटला, साता पाचा
सर.
सर, तिसऱ्या.
पस्तीस. अरे एक एक ऐकणार तुम्ही, प्रत्येकाने वेगवेगळा प्रश्न विचारल्यावर काय उत्तर द्यायचं मी? थांबा, तुम्हाला असं नाही समजणार तुम्हाला.
काय? हॅलो.
माझं ऐका तुम्ही अगोदर, नंतर तुमचे प्रश्न घेतो ना मी. तुम्ही प्रत्येक जण वेगळा प्रश्न विचारता, मग मी मी दोनचं दोनदा सांगेन, तीनचं ती दोनदा सांगेन, चारचं दोनदा सांगेन, मग वेळ किती वाया जाईल त्याच्यामध्ये? माझं नुकसान काही नाही. नऊ वाजले झाले की मी बंद करणार मीटिंग. तुमचं नुकसान आहे त्याच्यामध्ये. प्रत्येकाने विनाकारण प्रश्न नाही विचारायचा, लक्ष द्यायचं अगोदर, सांगतोय समजून तेव्हा येतो.
चेतन खटाळ, माझा आवाज येतो का एकदा सांग मला चेतन, फक्त चेतन माईक अनम्यूट कर.
हो सर.
हा ओके. तर मी काय सांगतोय तुम्हाला, तुम्ही लक्षपूर्वक ऐकणं खूप महत्वाचं आहे रे मुलांनो, अदरवाईज तुम्हाला त्रास होईल, त्याचा प्रश्न होणार नाहीत, तेच तेच प्रश्न पुन्हा विचारले तर. लक्ष द्या. आता बघा हे हे सातशेचे पन्नास टक्के झाले. आता हे सांगतो बघा, चारशे पन्नासचे तीस टक्के. मी विचारतो कोणाला तरी अगोदर, तुम्हाला जमते की नाही तर मी विचारतो, त्यानेच उत्तर द्या. बोला बोला ना. बघ बघ पाच मिनिटं बघ बघ काय बघायचं तर. सोहम, सोहम सांग बरं बेटा. हम्म
पर्याय क्रमांक तीन सर. पर्याय क्रमांक तीन.
पर्याय क्रमांक तीन आहे या प्रश्नाचं उत्तर. अं, ओके मी चेक करतो, लिहितो मी इथं. चारशे पन्नास चे तीस टक्के शंभर, हा एक शून्य कटला, हा एक कटला, हा एक कटला, हा एक कटला, तीन पाच पंधराचे पाच, हात चार एक, तीन चौक बारा आणि एक तेरा. Very good, nice. आता पुढचा प्रश्न आहे स्वरा मस्के, चौथा करा. वेदांत जाधव चौथा करा.
ऑप्शन क्रमांक दोन.
वेदांत जाधवचं येते का? अं, स्वराने सांगितलंय. ओके स्वरा, अं, बाराशे बाराशे चे बारा पॉईंट पाच म्हणजे हे असं लिहिलं मी, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, बारा पंचे साठ शून्य, हात चाळीस सहा, बारा दोन चोवीस आणि सहा तीस, बारा एक बारा पंधरा. काय झालं? एक एक हजार दशमलव शून्य, एकशे पन्नास आले तुमचं, एकशे पन्नास उत्तर येतं, बरोबर का? ज्यांचं माईक चालू आहे त्यांनी बोला ना. आता ज्यांचं चालू केलं होतं त्यांचं चालूच आहे आणखीन, जसं की मी विचारलं वेदांतला, वेदांतचं माईक चालू आहे, सोहमचं चालू आहे. योगिता, योगिता पुढच्या प्रश्नाचं उत्तर दे पाचव्या, पाचव्या. योगिता, योगिता आणि मसिरा, योगिता आणि मसिरा उत्तर दे या प्रश्नाचं. सोबतच सृष्टी जगदाळे पण दे.
सर पर्याय क्रमांक चार.
शंभर टक्के बरोबर.
सर पर्याय क्रमांक चार.
हम्म.
हो सर.
पंधराशे गुणिले पंचवीस छेद शंभर, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, पंचवीस पाच पंच्याहत्तरचे पाच हात चाळीस सात, पंचवीस पंचवीस सात, काय चुकलं? पंचवीस पाच एकशे पंचवीस, बारा, पंचवीस पंचवीस आणि बारा, अं, पस्तीस आणि सदोतीस, बरोबर आहे चार नंबर. ओके चला पुढचा प्रकार बघूयात.
हा बघा पाचवा टाईप आहे पन्नास टक्के.
सर मला ते नाही कळालं.
कोणतं
सर ते शेवटचं पाचवं.
काय आहे त्याच्यामध्ये नाही करण्यासारखं? इतकं सोपं तर आहे ते, सगळ्यात सोपं गणित तेच आहे. बघा करून पुन्हा एकदा, कट करा आणि गुणाकार करा. पंचवीस गुणिले पंधरा एवढंच करायचं फक्त, बाकी काहीच नाहीये. पुढचा प्रकार बघा, पाचवा प्रकार, पाचवा प्रकार आहे पन्नास टक्केचे पन्नास टक्के.
हो सर कळलं.
पन्नास टक्केचे पन्नास टक्के म्हणजे आधी पन्नास टक्के म्हणजे पन्नास छेद शंभर आणि पुन्हा पन्नास टक्के म्हणजे पन्नास छेद शंभर. समजून घ्या अगोदर मी काय म्हणतोय तर. आता बघा, हा एक शून्य कटला, हा एक शून्य कटला, हा एक कटला, हा एक कटला, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस छेद शंभर, दोन स्थळ आहेत आपल्याकडं, दोन स्थळानंतर दशांश चिन्ह दोन पॉईंट पाच. आता आणखीन एक उदाहरण घेतो बघा, समजेल सगळ्यांना. चाळीस टक्केचे चाळीस टक्के बघा, चाळीस छेद शंभर गुणिले चाळीस छेद शंभर, हे एक शून्य कटला, हा एक कटला, हा एक कटला, हा एक कटला, चार चौक सोळा, सोळा छेद शंभर म्हणजे शून्य दशांश एक सहा. आता तुमच्यासाठी प्रश्न आहे माझा, साठ टक्के चे साठ टक्के सांगा, सगळ्यांनी सांगा पटापट, साठ टक्केचे साठ टक्के.
सर मी सांगू?
शून्य पॉईंट छत्तीस sir.
Sir zero point
Zero.
Zero point
sir zero zero point thirty
sir मी सांगू?
Sir zero point thirty six.
Sir zero point thirty six माझं पण तेच आलंय.
point thirty.
Sir माझं पण तेच आलंय, zero point thirty six.
हा Yes, zero point zero point thirty six बरोबर आहे.
Sir बरोबर.
आलं सगळ्याचं?
हो सर. हो सर.
म्हणजे तुम्हाला ते समजलंय, झालं, it's all, म्हणजे it's okay. Save तेवढंच होतं ते की इतक्याचे इतके टक्के, मग त्याला शून्य शून्य कट करायचे आणि करून घ्यायचं. आता पुढचा आहे शेवटचा टप्पा आपला आजचा प्रकार सहावा. आता काय आहे सहाव्या प्रकारामध्ये बघा, समजून घ्या, हे सुद्धा तसं सांगतो समजून छान. छत्तीस छत्तीस टक्केचे बघा आता छत्तीसचे डॅश डॅश टक्के म्हणजे एकशे चौवेचाळीस. आता डॅश डॅश म्हटलं काय करायचं आपण, कधी पण एक्स मानायचं त्याला, X Y Z A B C D काही म्हणू शकतो तुम्ही. मी म्हटलं छत्तीसचे एक्स टक्के बरोबर एकशे चौवेचाळीस. मग आता एक्स टक्के म्हणजे बघा लक्षात घ्या, आता छत्तीसचे म्हटलं म्हणजे छत्तीस गुणिले आलं, तुम्हाला मी सांगितलं चे म्हणजे गुणाकार असतो. एक्स टक्के तर एक्स छेद शंभर, कारण एक्स टक्केचा अर्थ या टक्केचा अर्थ शंभर होतो, म्हणजे एक्स छेद शंभर आणि बरोबर एकशे चौवेचाळीस. आता लक्षात घ्या, मी याच्या आधी सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं कालच्या काही गणितामध्ये खालचे जे शंभर आहेत ते पलीकडे गुणाकारामध्ये जातात. आणि आता बघा मग छत्तीस गुणिले एक्स बरोबर एकशे चौवेचाळीस गुणिले शंभर, हे छत्तीस वर गुणाकारात जातात, याला भागाकारात आणू. आता करा भाग द्या, छत्तीस एक छत्तीस, कितीचा भाग बसतो बरं? चारचा छत्तीस. इतकी साधी गोष्ट कळत नाही आपल्याला की माईक, हो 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 मी तेच सांगालो, इतकी साधी गोष्ट कळत नाही आपल्याला, माईक ऑन केलेलं बंद करायचं नंतर पुन्हा.
सर बाराचा भाग बसतो.
हा तर चार
सर हा प्रश्न समजला नाहीये.
सांगतोय मी, सांगतोय.
हो सर, ते कसं करायचं आणि ते पण नाही कळत आहे.
हा ऐका आता लक्ष द्या माझ्याकडं. हे बघा चार गुणिले शंभर चारशे झालं हे. ओके, आता हाच प्रश्न पुन्हा एकदा सांगतो मी, सगळ्यांनी काळजीपूर्वक ऐका. तुमचं माईक बंद असलं की तुम्हाला मस्त कळतं. योगिता माझा आवाज येतो का सांगा एकदा योगिता?
हो सर.
Okay okay nice. हा तर आता बघा सांगतोय आम्ही, छत्तीसचे एक्स टक्के बरोबर एकशे चौवेचाळीस, छत्तीस चे एक्स टक्के बरोबर एकशे चौवेचाळीस. आता बघा काळजीपूर्वक लक्ष द्या, हे अवघड नाहीये, एकदम सोपं आहे. तुम्ही फक्त बघा काय करतोय मी. तर मी छत्तीसला छत्तीस लिहिले, त्यानंतर गुणिलेला हे एच चिन्ह गुणिले दिलं, एक्स छेद शंभर लिहिलं, कारण हे शेकडा आहेत याचं मी खाली शंभर लिहिलं, हे एक्सला एक्स लिहिले आणि बरोबर एकशे चौवेचाळीसला एकशे चौवेचाळीस, हे सगळं मी व्यवस्थित लिहिलं. तशाला तसंच काहीच बदल नाही केला त्याच्यामध्ये. पुढच्या स्टेपमध्ये मी काय करणार, ह्या शंभरला इकडे घेऊन जाणार, मग माझ्याकडे राहतील छत्तीस गुणिले एक्स बरोबर एकशे चौवेचाळीस गुणिले शंभर. आता हे छत्तीस इकडं गुणाकारामध्ये आहेत, गुणाकारामध्ये, याला मी भागाकारामध्ये देणार इथं, मग इथं झाले शंभर. पुढच्या स्टेपचं आहे हे, हे पुढची स्टेप आहे, ही स्टेप इकडे लिहितो, जाऊ द्या. एक्स बरोबर एकशे चौवेचाळीस गुणिले शंभर भागिले छत्तीस. मग मी याला कट करतो, मी याला नऊ न कट करू शकतो, नऊ चौक छत्तीस, नऊ एक नऊ, पाच उरले, नऊ सक चोपन्न, चार एक चार, चार चौक सोळा. तर माझ्याकडे चार गुणिले शंभर आहेत सध्या, मग शंभर चौक चारशे. तर अशा पद्धतीनं चारशे उत्तर आलं आहे. आता मी अनम्यूट करतोय, समजलं का मला सांगा. हा.
हो सर, समजलं सर.
समजलं.
हो सर.
ह्याच्यावर आधारित गणित द्या.
सर, तुम्ही उद्या मराठी घेणार आहे का?
नाही, आता नाही, आता संपला ना वेळ. मराठी आता उद्या.
सर, उद्या उद्या.
उद्या उद्या, येस. आता चौसष्टचे एक्स टक्के बरोबर आठ, एक प्रश्न करा तुम्ही हा. चौसष्टचे एक्स टक्के बरोबर आठ, चौसष्टचे एक्स टक्के बरोबर आठ. शेवटचा प्रश्न आहे हा. एवढा प्रश्न झाल्यानंतर आपण थांबूयात. सांगा कोणाला येतं बघा.
सर आठशे.
आठशे पर्याय येतच नाही बाळा, बघ जरा. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, घरी उत्तर कराय.
बारा पॉईंट पंचवीस.
एक पॉईंट.
हा बघा काय येतं तर.
बारा पॉईंट पाच.
ऑप्शन नंबर
बारा पॉईंट पाच.
बघा बघा, येस
सर बारा पॉईंट बारा सर बारा पॉईंट पाच.
येस येस बारा पॉईंट पाच. गुड.
बारा पॉईंट पाच.
सर, समजलं नाही, डबल सांगा.
मी सांगितलंच नाही आणखीन समजायचा काय प्रश्न आहे, सांगतोय समजून पण.
सर बारा पॉईंट पाच.
हा ओके, मी आता एवढं समजून सांगतो. याचा एक स्क्रीनशॉट घ्या, होमवर्क मध्ये तुम्हाला गणित करायला खालचे एक स्क्रीनशॉट काढून घ्यायचा.
घेतला सर.
ओके,
या माकडे चेंबडे.
ते बघा बोलणारे ते हुशार विद्यार्थी. घ्या आता बघा, चौसष्टचे एक्स टक्के बरोबर आठ आहे. नीट लक्ष द्या, मी सांगतो तुम्हाला व्यवस्थित सांगतो, एक एक स्टेप बाय स्टेप. चौसष्टचे म्हणजे चौसष्ट गुणिले एक्स छेद शंभर बरोबर आठ. आता हे आठ इकडे जाणार आहेत, बघा कसे गेले तर, सॉरी शंभर तिकडे जाणार आहेत. चौसष्ट गुणिले एक्स बरोबर आठ गुणिले शंभर आणि एक्स बरोबर आता हे चौसष्ट इकडे नेतो, आठ गुणिले शंभर छेद चौसष्ट. मग याला जर मी कट केला आता तर बघा आता आठ एक आठ, आठ आठ चौसष्ट. आता वर शंभर आहेत आणि खाली आठ आहेत, याचं करू आपण असं शंभर छेद आठ, आठ एक आठ, दोन उरले शून्य घेतले, आठ दुने सोळा, चार उरले. आता दशांश चिन्ह घ्यावं लागेल, इथं शून्य दिलं, आठा पंचे चाळीस, शून्य शून्य. चलो बताइए, कुछ समझ में आया?
समजलंय का बघा?
हो सर.
हो सर.
हो सर.
काही प्रॉब्लेम कोणाला? बरं.
नाही सर.
नाही, सिंपल आहे. त्या संख्येला काय करायचं आपल्याला? कट करायचं आहे. जी खालचे शंभर आहेत, खाली जी कोणती संख्या असेल, बरं नाही कोण म्हटलं मला एकदा सांगा बरं, म्हणजे मला त्याला पर्टिक्युलर सांगता येईल.
सर मला नाही समजलं.
मला दिसत नाही, नाव सांगा.
समृद्धी सर, समृद्धी खेडेकर.
ओके, समृद्धीला नाही समजलं. ओके ठीक आहे. तर समृद्धी बघ, जसं की मी आता सांगितलं होतं, काय करायचं आपल्याला, जे एक्सच्या खाली शंभर आहेत ह्या शंभरला इकडे गुणाकारामध्ये घेऊन जायचं. मग इथं गुणिले शंभर होतं बघा आता, आठ गुणिले शंभर म्हणजे आठशे झालं, बरोबर. आणि हे चौसष्ट त्याच्या खाली आणले आपण. इतकं ओके आहे का समृद्धी? बघ इथपर्यंत समजलंय का?
हो सर.
हा, आता कट करतो मी याला, कट करतो आता बघ.
हो.
सर.
आठ एक आठ, आठ आठ चौसष्ट, वर शंभर आणि खाली आठ.
आठ. हा.
कोणती पण संख्या राहते त्याला शंभर ने गुणले तर चालते का?
हा, हे काय छेदस्थानी शंभरच आहेत ना आपले, एक टक्के म्हणजे शंभर न्यायचं तिकडं, प्रत्येक वेळी शंभर न्यायचा तिकडं. आणि हा भागाकार तर तुला येत असेल, हा भागाकार इथं जो केलाय तो.
हा येतो सर, येतो.
Okay done. आता काही प्रॉब्लेम
नाही सर, समजलं आता.
ओके, आता मला सांगा, समजलंय आज बघा तुम्हाला?
सर.
हा, कोण आहे आता?
सर.
बोला बोला ना.
होमवर्क एक्झाम्पल दाखवा ना, स्क्रीनशॉट काढायचा राहिला.
बरं ठीक आहे, मी टाकतो तो व्हॉट्सअपला टाकतो तेवढा एक स्क्रीनशॉट शेवटचा टाकतो मी तेवढा व्हॉट्सअपला, तुम्ही तिथं बघा. बघा आज आपण शेकडेवारीला इतक्या डेप्थ मध्ये गेलोत ना, खूप सगळ्या गोष्टी शिकल्या आहेत. समृद्धी पांढरे समजलंय बेटा आज?
हो सर, समजले.
अं, श्रुती पाटील, श्रुती, स्वरा मस्के,
हो सर, समजले.
हो सर.
शिवराज, सानवी, सानवी,
हो सर.
हो सर.
खटाळ, वेदांत जाधव, सृष्टी,
हो सर.
दीपसाई.
हो सर.
Okay okay. आता बाकीचे काही जणांचे नावं राहिले असतील, सोहम, त्यानंतर योगिता,
हो
आणि बाकी दिवेकर, दिव्य, सोनाली, सगळ्यांना समजलंय ना बेटा?
हो सर.
हो सर.
Okay okay. मग आता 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 तुमच्या पुस्तकामधली किंवा तुम्हाला मी उद्या शेकडेवारीवर एक एक्सरसाइज देतो, तुम्ही बघा ट्राय करून, ठीक आहे?
हो sir.
उद्या चालेल.
चालेल सर.
चला, good night all of you. चला बंद करू आता meeting.
Sir.
Good night, good night everyone.
हो sir.
Yes, चलो.
Good night sir.